स्वागतम सुस्वागतम. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे. पावले बाहेर पडताना रेंगाळणारं मन आहे. निरोपाच्या क्षणी एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्यात हसू, एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्यात हसू. आदरणीय संचालक सर व मॅडम आणि येथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माझ्या मनापासून नमस्कार. माझं नाव काजल.
आणि मी कार्तिकी.
सर्वप्रथम आपला सर्वांचे स्वागत करतो आणि आजच्या कार्यक्रमास सुरुवात करतो.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की आज आपण आपला निरोप समारंभ साजरा करण्यासाठी जमलो आहोत आणि आजच्या या मंगलमय दिनी स्वागत करू प्रेम भरे अर्पून या पुष्पभाव फुलांचे.
मोगरा कितीही दूर असला तरी, मोगरा कितीही दूर असला तरी त्याचा सुगंध आल्याशिवाय राहत नाही आणि मान्यवरांच्या सत्काराशिवाय कार्यक्रमाला शोभा येत नाही.
म्हणून आपण आज प्रथमतः आपले आदरणीय संचालक सर, मॅडम यांचा सत्कार पुष्प देऊन करणार आहोत. संचालक सर यांचा सत्कार प्रथम दुटे करेल.
परतीची आस असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्यांचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी.
यानंतर आज आपला निरोप समारंभाचा कार्यक्रम आहे, जे हे सुंदर क्लास सोडून जाणार आहेत. आजच्या दिवशी थोडक्यात मनोगत व्यक्त करणार आहे.
सर्वात प्रथम आपले मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहे ईश्वरी परदेशी.
आपल्यापेक्षा जास्त गाईड करणारे व आपल्याला मार्गदर्शन करणारे आपले शिक्षक म्हणजेच राऊत सर आणि मॅडम आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपला सेंडऑफ. खरं तर आज काय बोलू हाच प्रश्न आहे. आपले सर, मॅडम, आज आपण त्यांचा निरोप घेणार आहोत. खरं तर आज निरोप घ्यायची कुणाचीच इच्छा नाही आहे. आपण क्लासचा निरोप घेतला तरी आपल्या क्लासचे असलेले नाते काही संपणार नाही. क्लासचे असलेले नाते काही संपणार नाही. माझ्या क्लासचे असलेले नाते आज उद्याचे नसून दुसरीपासूनचे आहे. दुसरीला असताना मॅडमनी माझा पाया पक्का केला व त्यानंतर राऊत सरांनी त्यावरती इमारत उभी केली. राऊत सर आणि मॅडमनी आपल्याला एवढे दिवस खूप प्रेम दिले, म्हणूनच तर सहवास संपला तरी संबंध काही तुटत नसतात. निरोप घेतला तरी नाते काही तुटत नसते आणि माणूस दुरावला तरी प्रेम काही संपत नसते. वर्षभर सरांनी आपल्याला एवढं प्रेम दिलं आहे की आपल्याला क्लासला सोडून जाण्याची इच्छाच राहिलेली नाही. आज निरोप घ्यायचा आहे, काही जण नाही आहे, पण त्यांचीही कमी आपल्याला भासत आहे. वर्षभर सरांना यायला उशीर झाला की श्रुती आणि धनश्री गॅलरीत असल्यानंतर सरांना बघितल्यानंतर धावत पळत वर्गात येऊन बसायचं. कार्तिकी आणि कार्तिकीसोबत मिळून सगळ्यांच्या मज्जा घेणं, काजल आणि प्रथमचे भांडणं आणि श्रुतीसोबत मिळून ब्रेक झाला की खाली जाऊन खाऊ घेणं.
आरती तर कोणी रडत असेल ना तरी त्यालाही हसवायची. संपदा तर सिरियस झोनमध्ये असून अभ्यास करायची आणि इकडे जोक झाले की गालातल्या गालात हसायची. त्यामुळे या सगळ्यांचीच खूप आठवण येत राहील. आपल्या क्लासचा निरोप घ्यायची वेळ आज आलेली आहे, पण असे वाटले नाही की 2 वर्ष कुठे निघून गेले. आणि एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबवते.
यानंतर आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष संचालक सर मॅडम यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी म्हणून आणि आमची इच्छा थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करावे विनंती.
आज 12वीच्या विद्यार्थ्यांचा सेंडऑफ. सेंडऑफ म्हणजे काय रे? तर मला असं म्हणायचं, ही तुमच्यासाठी सगळ्यांना एक उंच भरारी घेण्याची संधी. आता इथून तुम्ही सोडून जाल असं म्हणेन मी, पण तुमच्या नवीन आयुष्यात तुम्हाला काय करायचंय, तुमचं नवीन आयुष्यात नवीन संधीकडे तुमची वाटचाल होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला आपल्या सायदीप परिवाराकडनं शुभेच्छा. येणाऱ्या 12वी बोर्डच्या पेपरसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. पेपर चांगले लिहा आणि छान प्रकारे अभ्यास करून मार्क्स मिळवा आणि पुढे पुढे जात राहा आणि असेच पुन्हा पुन्हा इकडे भेटायला येत चला.
हॅलो. आज आपला 12वीचा सदिच्छा समारंभ, ज्याला आपण निरोप समारंभ म्हणतो, पण आपण तो सदिच्छा समारंभ म्हणून स्वीकारूया. आता परवापासून तुमच्या एक्झाम सुरू होत आहेत, पेपर सुरू होत आहेत. वर्षभर तुमच्या कुवतीप्रमाणे, तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही अभ्यास केलेला आहे. मार्क्स किती पडतील, ना पडतील किंवा जास्त पडतील किंवा कमी मिळतील ही गौण गोष्ट आहे, परंतु तुम्ही तुमचं कर्तव्य वर्षभर केलेलं आहे किंवा 2 वर्ष केलेलं आहे, ते तुमच्या आईवडिलांनाही माहीत आहे, मी पण माझ्या डोळ्याने पाहिलेलं आहे. त्यामुळे आता अचानक कुठेतरी पाऊस पडेल आणि खूप जास्त मार्क्स मिळतील असंही नाही, किंवा काही अभ्यास केला नाही म्हणून डायरेक्ट नापास होणार असं नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने अभ्यास केला आहे तर त्या पद्धतीने मार्क्स नक्की मिळतील. पण मी एकच सांगेल की आता कितीही मार्क्स मिळू द्यात, कमी मिळू द्या, जास्त मिळू द्या, पण हे मार्क्स म्हणजेच तुमचा आयुष्याचा शेवट आहे असंही नाही आहे. या मार्क्सवर तुम्ही भरपूर काही मिळवू शकता. मार्क्स चांगले मिळवण्याचा प्रयत्न करा, पेपर प्रामाणिकपणे द्यायचा प्रयत्न करा, पण त्याबरोबरच पुढे जाऊन पुन्हा आपली माणुसकी मनात जागी ठेवून, जसं मॅडम बोलल्या पुन्हा येत राहा, तसं जेव्हा जेव्हा आठवण येईल, जेव्हा जेव्हा कोतवाडा याल तेव्हा तेव्हा परत क्लासवर येत राहा, संपर्कात राहा. आणि आयुष्यात फक्त हीच परीक्षा नाही तर पुढे क्षणाक्षणाला जी होत असते ती परीक्षाच असते. म्हणून पुढच्याही आयुष्याच्या परीक्षेत पास होण्यासाठी सदैव असंच प्रामाणिक राहा. तुम्हाला सर्वांना 12वी बोर्ड परीक्षेसाठी मनापासून शुभेच्छा. पुन्हा पुन्हा येत राहा आणि असंच आनंदी पुढचं आयुष्य पण जगत राहा. परीक्षेसाठी शुभेच्छा.
यानंतर असतो तो कार्यक्रमाचा शेवट म्हणजे आपल्या अनमोल्य वेळेत आभार.
यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी येत आहे प्रथम लुटे.
आभार मानतो. कार्यक्रम शांततेत ऐकून घेतात त्याबद्दल धन्यवाद. सर आणि मॅडम चे ही आभार मानतो. तुम्हाला कार्यक्रम करण्याची अनुमती दिली त्याबद्दल सहयोग करणाऱ्या सगळ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
इंग्लिशचं रायटिंग तुम्ही झालं ते ना, ग्रॅमॅटिकल सगळं बघा फक्त. 80 पर्यंत स्कोर गेला पाहिजे एवढी काळजी करा. इंग्लिश 80 पर्यंत काय का म्हणा लिहा, रायटिंग मध्ये चुकीचं का म्हणा लिहा, मोठं भरलं पाहिजे. आणि असं नका लय भरू, असं इकडून समा सोडा ना दोन बोटाचा मस्त पैकी काय करणार, रेषा नका मारू, सोडा अंदाजे घडी मारून घ्यायची, घडीच्या पुढे जायचं नाही.
पेपरला आहे ना, इकडं तो ऑलरेडी असतो समोर दोन बोटं, इकडून पण दोन बोटं सोडायचं आणि मध्येच लिहायचं.
भरवा मस्त पैकी. किती पोरं तिकडे नाही थोडा केला किती पोरं.